भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
आमचं नाव समाधान बाजीराव खालकर, वडील बाजीराव पुंडलिक खालकर, राहणार सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, आणि वडिलांना काय समस्या होत्या?
वडिलांचं डायलिसिस चालू झालं होतं एक वर्षापूर्वी.
बरं, डायलिसिसपूर्वी त्यांना काय काय अजून अडचण होत्या? शुगर होती का?
हो, शुगर, बी पी, दहा बारा वर्षापूर्वी शुगर होती.
आणि इन्शुलिन वगैरे चालू होतं का?
हो, इन्शुरन्स होतं दोन टाईम.
बरं, आणि मग ज्यावेळेला त्यांना डायलिसिस वगैरे चालू झालं, किती वर्षापूर्वी चालू झालं?
डायलिसिसला आता एक वर्ष कंप्लीट झालं.
बरं, मग हे डायलिसिस करत असताना त्यांना काय काय समस्या यायच्या, काय काय त्रास व्हायचा?
डायलिसिसमुळे दिवसेंदिवस विकनेसपणा वाढत गेला, वजन लॉस मध्ये गेलं, त्याच्यामुळं विकनेसपणा जास्त वाढला, चालणं, फिरणं, जेवण कमी.
बरं, आणि त्यांना चालता वगैरे यायचं का?
नाही, ज्या चालायचा प्रॉब्लेम आला तो विकनेसपणा आला तर.
बेडमध्येच पडून राहायचे.
हम्म.
ओके. त्यानंतर त्यांची शुगरची वगैरे काय अवस्था असायची, इन्शुलिन वगैरे?
हा, इन्सुलिन्स होतं दोन टाईम. मग त्याच्यानंतर डायलिसिस चालू झाल्यानंतर हळूहळू कमी होऊन गेलं ते.
बरं. आणि काका, तुम्हाला बेडमधनं उठता वगैरे यायचं का? मांडी घालून बसता यायचं का? चालता यायचं का?
पहिलं नव्हतं येत.
पहिलं नव्हतं येत. आणि मग आता तुम्ही काय औषध चालू केलं आहे?
आता हे तुम्ही दिले ते औषधं घेतो.
आम्ही आता हे बायो बायो क्लिनिकचं घेतलं, Biocellix.
बा Biocellix तुम्ही सुरू केलं. मग या औषध घेतल्यापासून तुमच्यामध्ये काय काय फरक आहेत आता?
एक महिन्यामध्ये भरपूर फरक फरक पडला.
काय काय?
क्रिएटिन लेवल डाऊन झालं, जेवण व्यवस्थित.
क्रिएटिन किती कमी झालं तुमचं?
क्रिएटिन दोन पॉईंटनी कमी झालं.
दोन पॉईंट कमी झालं. आणि बाकीच्या काय काय सुधारणा आहेत काकांमध्ये?
युरिन पास होत नव्हतं, सहा महिने पण युरिन बॅग होती ती काढून टाकली, युरिन पास होत आहे.
बरं.
जेवण पण व्यवस्थित जातं आहे, उलट्यांचं प्रमाण कमी झालं क्रिएटिन कमी झाल्यामुळं, त्याच्यामुळे तब्येत आता चांगली.
ओके. ओके. जेवण वगैरेमध्ये?
जेवण चांगलं आहे, दोन तीन तीन वेळेस जेवण करतात.
बरं, मग एकंदरीत त्या प्रॉडक्टबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, चांगलं आहे, गरजू व्यक्तींनी घ्यावा, चांगलं.
ओके, चालेल, धन्यवाद.